श्री स्वामी समर्थ. तर आई वडिलांच्या संस्काराची जाणीव असली की पावलं आपोआपच योग्य दिशेने पडली जातात. तर video शेवटपर्यंत नक्की बघा, खूप महत्त्वाचा video आहे आणि प्रत्येक मुलांसाठी आई वडिलांनी नक्की हा video बघा. पूर्वी कसं होतं बघा, आपण जेवायला बसल्यावर आपल्या घरातले लोक सांगायचे, जी मोठी माणसं होती ती सांगायची की ताटाभोवती पाणी फिरव. तर आपण त्यांना प्रश्न करायचो की का, तर तेव्हा आपल्याला सांगितलं जायचं, ज्याने पिकवलं त्या शेतकऱ्याचे आभार मानायचे आणि जिने शिजवलं त्या आईचे आभार मानायचे आणि ज्याने भूक दिली त्या भगवंताचे आभार मानायचे. किती साध्या, सरळ, सोप्या भाषेत लेकरांपर्यंत कृतज्ञता पोचत होती. आता एकत्र गोल करून बसायला, जेवण करण्यासाठी कोणाला वेळ मिळत नाही, कारण सगळ्यांचं बिझी शेड्यूल झालेलं आहे. ही गोष्ट मला मान्य आहे, पण प्रत्येकाच्या कामांच्या ज्या वेळा असतात त्या वेगवेगळ्या असतात. आता घरातल्या स्त्रीलासुद्धा बाहेर जावं लागतं, म्हणजे कामानिमित्त. वडिलांनाही त्यांच्या वेळेला कामाला जावं लागतं. आता बघा, काही गोष्टी आता अलीकडं असं झाले, मुलांना आईवडिलांच्या काही गोष्टी पटत नाहीत. मग त्यांना आपण रागावून, हाणून, मारून नाही सांगायचं, कारण सांगताना जे प्रकट होण्याचं जे स्किल असतं ना, ते डेव्हलप करता येईल का बघा. आपण सगळ्यांनी छावा पाहिला, तर छावा कोणालाही म्हणतात का? नाही, कारण त्यासाठी बाप हा सिंह असावा लागतो. आज आपण आपल्या लेकरांसमोर काय आदर्श निर्माण करायचे हे आपल्यालाच ठरवावे लागते, कारण आपण जे वागू तेच मुलं अनुकरण करत असतात. गहू पेरल्यावर हरभरे उगवणार का, किंवा हरभरे पेरल्यावर ज्वारी उगवणार का? नाही. म्हणून आपण काय पेरायचे आपल्या मुलांच्या बाबतीत ते आपण ठरवायचे आहे. बापाची मानसिकता काय असते की आपल्या वेळेला एवढ्या सुखसुविधा नव्हत्या, मग मी माझ्या मुलाला सगळं देणार. मी सायकलवर फिरलो पण माझ्या मुलाला मी गाडी घेऊन देणार. आणि मला नाही मिळालं, मग आज पोरांच्या नशिबाने आहे, मग देऊन टाकू, अशी मानसिकता असते प्रत्येक बापाची. पण ते द्या, पण कधी द्यायचं ह्या गोष्टीला सुद्धा वेळ असते. आणि आता असं झालंय की 10वी झाली की लगेच मुलांना बाईक घेऊन देतात. केवढी रिस्क आहे ही. आणि पुढे जाऊन आपणच म्हणणार की आपली मुलं आपलं ऐकत नाही. का ऐकत नाही? आपणच त्यांना लाडावून ठेवलेलं असतं, कारण त्यांचा प्रत्येक हट्ट हा आपणच पुरवत असतो. कधीतरी त्यांना तडजोड करायला शिका.
आणि मुलांना घडवण्यात आणि बिघडवण्यात हे आपण स्वतःच जबाबदार असतो. त्यांच्या योग्य वयात त्यांच्यावर जास्त लक्ष ठेवणे, त्यांच्याबरोबर कोणते मित्र आहेत, त्यांची संगत कोणाशी आहे हे लक्ष ठेवणे. चार मित्र ठेवण्यापेक्षा एकच मित्र चांगला असावा. लहान आहे मुलं तोपर्यंत ठीक आहे, पण एकदा मुलं मोठी झाली की ते आपलं ऐकत नाहीत. कारण ह्या सगळ्याला आपणच जबाबदार असतो. अतिलाड, जास्त हट्टीपणा, सगळा हट्ट त्यांचा पुरवणे आपणच जबाबदार आहोत. आता बघा, श्रीमंत लोकांच्या काही कंपन्या किंवा काही बिझनेस असला की ती लोकं काय म्हणतात की तू काही जास्त शिक्षण वगैरे घेत बसू नको, थोडंफार शिक आणि हे पुढे तुला चालवायचं आहे. पण ही गोष्ट साफ चुकीची आहे, कारण तुम्ही त्याला सगळं आयतं देताय. तुमच्याच बिझनेसमध्ये, तुमच्याच कंपनीमध्ये त्याला 4-6 महिने कामाला लावा, त्याला पैशाची किंमत कळू द्या, त्याला कष्टाची सवय लागू द्या. आणि हे योग्य वयात जर ही सवय नाही लागली तर त्याला पुढे सगळ्या गोष्टी आयत्या मिळवण्यासाठी तो कष्टसुद्धा करणार नाही. जे आहे त्यातच तो खर्च करत राहणार. तुमची प्रॉपर्टी तो पुढे कशी घेऊन जाणार? पूर्वी कसं होतं, बाळ रडायला लागलं की आई त्याला जवळ घ्यायची, बाळ शांत व्हायचं. पण अलीकडे कसं झालंय, बाळ रडायला लागलं की आई त्याला मोबाईल हातात देते, बाळ लगेच रडायचं थांबतं. आणि इथेच तर खरी सुरुवात होते हळूहळू मुलांना. म्हणून तर पालकच जबाबदार असतात. ह्या गोष्टी आपल्याला कळतसुद्धा नाही आणि आपण मुलांचे हट्ट पुरवत असतो. तर हा कोणाचा पराजय आहे? हा विज्ञान तंत्रज्ञानाचा विजय आहे की आईच्या मातृत्वाचा पराजय आहे, हे ठरवण्याची वेळ आली आहे. म्हणून कोणत्या वयात कोणत्या कारणांसाठी कोणत्या गोष्टी मुलांना द्यायच्या हे आपणच ठरवलं पाहिजे. वय वर्ष 0 ते 11 वयोगटातील मुलांचे डोळे खराब होत चाललेत. एवढा स्क्रीन टाईम त्यांचा वाढलेला आहे. मुलांचा लाड करा, आवर्जून करा, पण योग्य वेळी त्यांचा कानही पकडा. आपल्या मुलांना संघर्ष करायला लावा. प्रत्येक गोष्ट लगेच हातात देऊ नका. थोडी तडजोड पण त्यांना कळू द्या. तुम्ही जर त्यांना सगळं आयतं दिलं तर त्यांना कष्ट करायची सवय अजिबात राहणार नाही. म्हणजे थोडक्यात ते कोणावर तरी अवलंबूनच राहणार आहेत. मुलांना पण एक विनंती आहे, जेव्हा तुमचे आई वडील तुमच्यासाठी एवढे कष्ट करतात ते बघत शिका आणि मोठे व्हा. जेव्हा त्या कष्टाची जाणीव तुम्हाला राहील ना, तेव्हा तुमचे पाय कधीच घसरणार नाहीत.
तर कोणाचं मन दुखवण्याचा हेतू अजिबात नाही, पण कसं असतं, प्रत्येक गोष्ट आपण जर मुलांची ऐकत राहिलो तर ती आपल्यालाच पुढे जाऊन जड जाणार आहे. कारण आपण एवढा लाड करतो, प्रमाणाबाहेर त्यांचा लाड करत असतो आणि त्याचं नंतर इतका पश्चाताप होतो. त्यामुळे वेळेतच सावध राहायचं आहे आणि वेळेतच त्यांना योग्य दिशा द्यायची आहे. कितीही प्रॉपर्टी असली आईवडिलांच्या घरी तरीही मुलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याची गरज आहे. कारण शिक्षणाचा उपयोग भविष्यात कधी होईल सांगता येत नसतो. एक उदाहरण देते. उदाहरण म्हणजे घडलेलीच घटना आहे, पण त्याला खूप वर्ष झाले आता. तर एका ठिकाणी खूप श्रीमंत होतं ते कुटुंब आणि ती मुलगी खूप लाडात वाढलेली, कॉलेजला वगैरे जायची. मागे एका व्हिडिओमध्ये मी टाकलं होतं, कॉलेजला वगैरे जायची, आईवडिलांचं ऐकलं नाही, मनानेच लग्न वगैरे झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, शिक्षण अर्धवट सोडलं. आता पळून जाऊन लग्न केल्यामुळे घरच्यांनी स्वीकारलं नव्हतं, मग दोघेच राहत होते. काही काळ म्हणजे काही वर्ष त्यांनी दोघांनी एकत्र संसार वगैरे केला, असा तडजोडीतच केला. आणि शेवटी इतकी वाईट प्रसंग तिच्यावरती आला की तिचा नवरा अचानक काहीतरी गोष्टींमुळे तो एक्सपायर झाला. तिला मुलं बाळं काहीच नव्हती. 2-2.5 वर्ष झाले असतील लग्नाला. एकटीनेच राहावं लागलं. आईवडिलांनीही स्वीकारलं नाही तिला, कारण मनाने केलं होतं. शिक्षण तर अर्धवटच सोडलं होतं. आईवडिलांच्या घरी भरपूर प्रॉपर्टी होती, पण हा पाऊल उचलल्यामुळे आईवडिलांनी तिला अजिबात दारात उभं केलं नव्हतं आणि सासरच्यांनीसुद्धा तिला दारात उभं केलं नाही, कारण तो मुलगा आणि ती दोघेच बाहेर होते. तर मुलगा तिचा नवरा जो एक्सपायर झाल्यानंतर तिच्यावर एकटीवरती वेळ आली राहण्याची. आता काय करणार, खूप मोठा प्रश्न तिच्या पुढे पडला. शिक्षण तर झालं नव्हतं. मग शिक्षण जर तिने त्यावेळेस योग्य घेतलं असतं तर तिला त्यावेळेस उपयोग झाला असता. खूप बिकट अवस्था झाली. मग असा प्रसंग येऊ नये. कधी भविष्य कोणी पाहिले, पुढे काय लिहिलं आहे, पुढे आपल्या नशिबात काय आहे. आणि एक सांगू का, भविष्य हे लिहिणारा कोणीच नसतो, आपण स्वतः असतो. आपण जे कष्ट करतो त्यानेच आपलं भविष्य घडत असतं. कोणी कोणाला आयतं वगैरे कुठूनही येत नसतं किंवा वरून काही पडत नसतं किंवा परमेश्वर कधी कोणाला आयत्या गोष्टी देत नसतात. प्रत्येकाला कष्ट करायचं आहे, कष्ट करायचं, शिक्षण घ्यायचं आणि स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आहे. आईवडिलांच्या प्रॉपर्टीवर तुम्हाला राहायचं नाही अवलंबून, स्वतःच्या पायावरती तुम्हाला उभं राहायचं आहे. कधी कोणती वेळ येईल परमेश्वरसुद्धा सांगू शकत नाही. तर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.